एक मराठी कविता ऐकलेली होती. काय? ओढा नदीवर रुसला, सागरास जाण्यास मुकला, तेथे कोणाचे काय गेले, ज्याचे त्याने आपलेच अहित केले. उदाहरण लक्षात घ्या, हे शेवटच्या एका वाक्यावरचं उदा सगळी उदाहरण आहेत. ओढा नदीवर रुसला, सागरास जाण्यास मुकला, तेथे कोणाचे काय गेले, ज्याचे त्याने आपलेच अहित केले. पाटी पुस्तकावर रुसली, साक्षर होण्यास मुकली, तेथे कोणाचे काय गेले, ज्याचे त्याने आपलेच अहित केले. माती कुंभारावर रुसली, घागर होण्यास मुकली, तेथे कोणाचे काय गेले, ज्याचे त्याने आपलेच अहित केले. बीज मातीवर रुसले, फळ होण्यास मुकले, तेथे कोणाचे काय गेले, ज्याचे त्याने आपलेच अहित केले. शिष्य गुरुवर रुसला, शाना होण्यास मुकला, तेथे कोणाचे काय गेले, ज्याचे त्याने आपलेच अहित केले. आणि शेवटचा असा आहे, पर्याय परमात्म्यावर रुसली, पर्याय परमार्थावर रुसली, परमात्मा होण्यास मुकली, तेथे कोणाचे काय गेले, ज्याचे त्याने आपलेच अहित केले. म्हणजे पर्याय म्हणजे जे परमार्थ आहे, परमार्थ स्वरूप, निश्चय स्वरूप भगवान आत्म्याचं कथन सांगितलेलं आहे, त्याला अनुकरण न करता, त्याचं अनुसरण न करता, त्याचा विश्वास न करता बाह्य गोष्टींवर विश्वास ठेवला, जे नको त्या गोष्टीवर विश्वास ठेवला आणि पर्याय भरकटत गेली आणि अनंत संसारामध्ये दुःख भोगत राहिली. पण आता आचार्यांनी व्यवहार निश्चयाच्या माध्यमातून व्यवहारला गौण करून, निश्चयाला मुख्य करून, परमार्थाला मुख्य करून या ठिकाणी समयसार सांगत आहेत..